श्री गजानन महाराज भक्त विजय पारायण अध्याय 20वा. ओम नमो जी गणनायका, सौख्यकारक दुःखहारका, तुझाच आधार असे भाविका ह्या भवसागरी. सरस्वती हे विनाधारिणी, धवल वस्त्रांकिता योगिनी, तू कला कौशल्य कामिनी, वरदात्री माऊली. वंदनीय ते सद्गुरुनाथा, साधका जे देती हात, प्रपंच आणि परमार्थात मार्ग दाविती दासाला. समाधी सोहळा जरी झाला तरी तो विश्वास भक्ता मनाला. राजा शेगावीचा नाही गेला आहे चैतन्य रूपात. जरी लोपला तो आकार, सिद्ध परिते निराकार. चैतन्याचा साक्षात्कार घडे भाविक भक्तांना. गणपत काठोडे शेगावीचा, एजंट रायली कंपनीचा. तो भक्त श्री गजाननाचा होता सश्रद्ध गावात, होता सश्रद्ध गावात. इच्छा त्याच्या मनी जाहली, इच्छा त्याच्या मनी जागली, विजयादशमी आहे आली. समाधी अभिषेक पूजा चांगली, करू ब्राह्मण भोजन. परिपत्नी न त्या देई साथ, अन्न वस्त्र नाही घरात. पैसे खर्चू नका मठात, ऐसे त्याला बोलली. तिला झाला स्वप्न दृष्टांत, नको आडू तू कार्याप्रत. तेणेची पुण्य ये पदरात, नको छळू पतीस. उदयिक तिने दिला होकार, कार्य झाले छान सुंदर. पूजा अभिषेक सर्वांग सुंदर, झाला महाप्रसादही. ती खूण होती अस्तित्वाची, श्री गजानन बाबांची. साक्ष ती हो चैतन्याची, जे का नश्वर चिरंतन. भक्त एक लक्ष्मण जावळा, तयासीही अनुभव आला. तो घरात कंटाळून गेला, होता मुंबई गावास. करुनी व्यापार घरा मागुता, परतून तो येत असता. बोरीबंदर स्टेशनी त्या एक संन्याशी भेटला. अजान बाहू ऊर्ध्वदृष्टी, ओंकार जपतो ओठावरती. तो म्हणे तुझी गजाननावर भक्ती, मग का रे त्राससी. अमरावतीला तुझ्या घरी पुण्यतिथी करतोस साजरी. तीच सेवा रे जन्मभरी करी दृढ निष्ठेने. दिल्या काही त्या खाणाखुणा, तो ओळखले गजानना. तो धरू पाहे सिद्ध चरणा, तोच संन्याशी अदृश्य. हर्ष त्याचे झाला म्हणे, आपले भाग्य थोर म्हणून. दर्शन दिले गजाननाने संन्याशाच्या रूपात. माधव मार्तंड जोशास, पुरामध्ये वाचवून त्यास.
बैलगाडी रक्षून प्रचितीस दिली महाराजांनी ती. दर्शन घडले समाधीचे आणि पालखी सोहळ्याचे. पुण्यपदरी दानधर्माचे पडले माधवरावांच्या. अनेक ऐसे अनुभव भक्ता येती स्वामी समाधीस्थही. मनाचा भक्त भाव मोठा सात्विक शुद्ध असावा. यादव गणेश सुभेदार कापसाचा त्याचा व्यापार. त्यालाही एक साक्षात्कार झाला स्वामी कृपेचा. वर्ध्याला आसिरकरांचे घरी त्यास भेटला एक भिकारी. परितेज त्याचे मुखावरी होते एकच आगळे. यादवाने त्या भिकाऱ्यास अनेक पैसे दिले तयास. तरी तृप्तीना भिकाऱ्यास मागे आणिक आणिक. तोटा झाला व्यापारात आठव गजानन चित्तात. तो संकटाचा करी नायनाट चिंतामणी तोच खरा. यादवाने पैसे ते दिले परिमनी एक ठरवले. असतील हे गजानन भले तरी नफा व्यापारी. कापसाच्याच व्यापारात नफा पडला पदरात. भिकारी नव्हे गजानन संत खूण गाठती पटली. ऐशा अस्तित्वाच्या खुणा महाराज देती भक्तांना. पाहती तयांच्या अंतकरणा तपासून अनेकदा. महाराज गेल्यानंतर खामगावचा डॉक्टर जाऊन समाधीचे वर ठेवी माथा शेगावी. रात्री तो म्हणे तेलाऱ्यास जाऊ आत्ताच प्रवासास. बाळाभाऊ स्वामींचे होते वारस म्हणती डॉक्टर जाऊ नको. बाळाभाऊ उत्तराधिकारी आज्ञा तयांची उल्लंघी तरी. बैलगाडी जुंपून सत्वरी निघाले मोठ्या तोऱ्याने. पण काय झाले काही न कळाले, बैल नेहमीची वाट चुकले आणि उगाचच फिरत राहिले काळोखात संभ्रमी. डॉक्टर विचार करी मनात ऐसा का घडे अघटित. प्रसाद न घेता निघालो थेट त्याचीच काही शिक्षा. मग त्यांनी कान धरले श्री गजाननास आठवले. संकटी आहे बाळ पडले धाव वत्सले माऊली. तोच घुंगरांचा आवाज कानी पडला चला रे त्या मागुनी. गाडीवानाला आज्ञा देऊनी घातली गाडी मागे हो. पुढे चौकशी करता कळाले शेगावच्या न बाहेर पडले. गावातच डॉक्टर फिरले रात्री त्या काळोखी. मग परत आले मठात बाळा भाऊस सांगून वृत्तांत. म्हणती महाराज भक्ताप्रत सांभाळीती तीन रात. महाराज रक्षिती भक्तास आणि त्यांच्या कुटुंबास. रक्षिले रतनसाचे बाळास शेरणी त्याने वाटली. महाराजांचा तीर्थांगारा करी भक्तांचा ताप बरा. आदी व्याधी भवतापसारा पळून जाई दुरी. बायको रामचंद्र पाटलाची व्याधी वात विकाराची. तिला जडली बहु दिवसांची वेडाचार करीतसे. गंडे दोरे अंगारे धुपारे उपाय केले अनेक सारे. परी तिला न वाटले वरे शरणाला गजानना. प्रदक्षिणा घालून समाधीस तिने केली सेवा खास. फळ सेवेचे पदरात आले तिच्या भाग्याने.
वातविकार दूर झाला, असर सरला. ही वंदून समाधीला पुनरपी झाली शहाणी. गजानन महाराजानंतर बाळाभाऊ होता गादीवर. त्याने चालविला कारभार मठाचा उत्तम. वैशाख वद्य षष्टीस बाळाभाऊ गेले वैकुंठास. नारायण महाराज गादीस पुढे चालवू लागले. चैत्र शुद्ध षष्टीला त्यांनीही अवतार संपवला. ही कथा 20व्या अध्यायाला आहे वर्णिली ग्रंथात. इति विश्वाध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.